नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला सुरुवात करूया. अक्षय यांना फोन लाव बरं, पोचले की नाही ते बघ जरा. मीरा हळू आवाजातच आता बोलू लागते. तर आता अक्षयने नजरेनेच बरं म्हटलं आणि रुद्रला कॉल करायला निघून गेला. तर इकडे रुद्रने कार पार्क केली होती आणि रश्मी अजूनही झोपली होती. तिला उठवत त्याने सीट बेल्ट काढला तसं आळस देत रश्मी उठली. पोचलो आहे आपण आता, तिने आळसलेल्या सुरात विचारलं. हं, आता उठ. रुद्र कारमधून बाहेर पडत पडत पुटपुटला. हो. असं म्हणून ती कारमधून आता बाहेर आली. तर रुद्रने दोघांच्या बॅग पाठीमागच्या सीटवरून काढून घेतल्या होत्या. कार लॉक केली आणि घरात आला. रश्मीचा आळस अजूनही गेला नव्हता, तर डोळ्यावर झोपेची कुंकी ही अजूनही होती. ती तशीच आत येऊन सोफ्यावर आडवी झाली. अरे आलास रुद्र, कसा आहेस? आता झाला प्रवास, खूप उशीर केलास रे. कसे आहेत सगळे आता तिकडे? आई त्याला पाणी देत म्हणाली. सगळे छानच आहेत आई, पण बाबा कुठे गेले? आणि वीर झोपल्यावर निघालो म्हणून उशीर झाला यायला. रुद्र तिच्या हातातील पाण्याचा तांब्या घेत म्हणाला. आणि ही का इथे अशी झोपली आहे? ए रश्मी उठ, फ्रेश हो आधी, काहीतरी खाऊन घे, मग झोप. उद्या कॉलेज आहे ना पुन्हा, सकाळी कोलमडून पडशील. उठ बरं, उठ पटकन. आई रश्मीला उठवत म्हणाली. उठते गं आई, ओरडू नको ना. 5 मिनटं. रश्मी तशीच झोपत म्हणाली. निघाल्यापासून झोपून आहे आणि अजून 5 मिनटं म्हणते, कुंभकर्ण कुठली. रुद्र तरीही आता तिला म्हणालाच, दादा गप ना, उठते म्हटलंय ना. रश्मी किंचित त्रासिक सुरात म्हणाली. इतक्यातच बाबा बाहेरून आले. काय झालं, कोण कुंभकर्ण? बाबा आत येत म्हणाले, ही तुमची लाडकी चिऊ तिथून निघाल्यापासना कारमध्ये नुसती झोपाच काढत आहे. इथे आल्यावर पण तेच सुरू आहे. उठत म्हणत आहे तर आणखीन 5 मिनटं म्हणत आहे ही. इतका वेळ झोपली तरी अजून झोप पूर्ण झाली नाही आहे आणि आता 5 मिनिटात काय दिवे लागणार आहेत देव जाणे. रुद्र बडबडू लागला तसं बाबा हसले. आई लगेच चहा ठेवायला निघून गेली. आई मी फ्रेश होऊन येतो, एक कडक चहा दे तुझ्या हातचा, त्याशिवाय फ्रेश वाटणार नाही मला. असं मोठ्याने बडबडत रुद्र आपल्या रूममध्ये गेला. रूममध्ये पाय ठेवताच नजर वीरच्या पाळण्यावर पडली. क्षणभर तो डोळ्यांसमोर आता आला होता आणि त्यानंतर आता त्याला कळत नव्हतं की काय करावं. एक बाजूला मीराच्या साडीची घडी करून ठेवली होती, वीरची खेळणीसुद्धा त्याच्या बॉक्समध्ये होती. हे सगळं पाहून त्याला दोघांची आठवण आली. दोघांच्या शिवाय आपली रूम किती भकास वाटते ह्याची प्रचिती त्याला आली. तो शेवटी भानावर येत फ्रेश व्हायला निघून गेला. मस्त आंघोळ करून बाहेर आला. फोनकडे मात्र अजूनही लक्ष नव्हतं. कार चालवून अंग आखडून गेलं होतं. तर बेडवर आडवं पडत त्याने कॉल लिस्ट चेक करत होता. आईने लागलीच त्याला कडक चहा आणून दिला. तो पिऊन त्याने फोन हातात घेतलाच होता की मीराचे 2-4 मिस कॉल पडलेले दिसले. तेव्हा त्याला काळजी वाटू लागली. त्याने लागलीच तिला कॉल केला, पण पलीकडून अक्षयही त्याचवेळी त्याला कॉल लावत असल्याने फोन आता बिझी लागत होता. दीदी बिझी लागतोय फोन, अक्षय मीराला म्हणाला.
करत असतील इकडेच कॉल, तू थांब, आता येईल त्यांचा कॉल, असं आता म्हणाला. तर आता इकडेच कॉल थांब. तिला अंदाज आला रुद्र नक्कीच तिला फोन करत असणार. लग्नानंतर असंच काहीसं त्यांच्यात झालं होतं. ते आठवून आताही तिच्या चेहऱ्यावर हलकं स्मित उमटलं. तितक्यात रुद्रचा कॉल आला. अक्षयने रिसीव्ह करत मीराकडे फोन दिला आणि तो आत निघून गेला. पलीकडून हॅलो म्हणायच्या आधीच मीराने बोलायला सुरुवात केली. आहो, किती वेळ झाला कॉल केलेत तुम्हाला, एकदा तरी रिटर्न कॉल करायचा ना, की आता विसरलात लगेच? तिकडे गेल्याबरोबर आम्हाला पोचल्यावरही कॉल केलात नाही लगेच, काय समजावं मी? जरासुद्धा काळजी नाही बघा तुम्हाला, अशी बरीच बडबड चालू होती तिची. तो मात्र शांत राहत तिला बोलू देत होता. नक्कीच वीरने खूप त्रास दिलाय हे त्याला तिच्या त्रासिक आवाजावरून जाणवलं होतं. तर पलीकडे शांतता पाहून पुन्हा वैतागून ती म्हणाली, आहो ऐकताय ना की मीच एकटी बडबडत आहे? हॅलो, अहो हो आहे इथेच मी. किती त्रास करून घेतेस, काय झालं आहे? आणि मी जस्ट पोचलो आहे, तुलाच कॉल करत होतो. माझा फोन सायलेंटवर होता आणि कार चालवत होतो मी, म्हणून फोनकडे लक्ष दिलं नाही, सॉरी. तो तिची मानसिक स्थिती समजून घेतच आता तिला म्हणाला. तर त्याचं सॉरी ऐकून आणि बोलून आता आपण खूप चिडलो असू हे त्याला आता वाटलं, पण त्याने रिटर्न कॉल केला नाही म्हणून अजूनही राग होताच. तर तिने आता फक्त होकार भरला. बरं सांग, वीर कुठं आहे, काय झालंय, खूप त्रास दिला का त्यानं? रुद्र काळजीने म्हणाला. जसं तुम्ही तसाच तुमचा लेकही खूप हट्टी आहे. तुम्ही दिसलात नाही म्हणून अख्खं घर डोक्यावर घेतलंय त्याने. सारखं बाहेर घेऊन चल म्हणतोय इथून, म्हणून इथे अंगणात घेऊन आलीये त्याला. ती वीरकडे पाहून बडबडू लागली. तो मात्र शांत तिच्या खांद्यावर मान टाकून रडलेले डोळे घेऊन शांत बसला होता. असं म्हणून त्याने कॉल कट केला. तर कॉल कट झाला म्हणून पुन्हा मीराच्या कपाळावर आठा पडल्या. तर तिकडून लगेच रुद्रने व्हिडिओ कॉल केला. मीराने लगेच कॉल आता उचलला. तर तिचं असं चिडून आता लाल झालेलं ते नाक पाहून त्याला खूपच क्यूट वाटली ती. तर मीरा तिथेच कट्ट्यावर बसली. हां बोला आता याच्याशी, असं म्हणून तिने फोन वीरकडे वळवला. रुद्र मनातच तिचं ते चिडकं रूप पाहत हसला. तिने वीरला आपल्या मांडीवर सरळ बसवलं आणि फोन त्याच्यासमोर धरला. रुद्रने लगेच त्याला हाक मारली, वीरू. रुद्रचा आवाज ऐकून वीर लगेच इकडे तिकडे पाहू लागला. तर नजर भिरभिरली होती त्याची, तर तो इकडे तिकडे पाहतोय म्हणून मीराने त्याला फोनकडे पाहायला सांगितलं. तर आता वीर, बाबा बघ बाबा इकडे इकडे आहेत. तसं वीरने फोनकडे आता पाहिलं तर समोर रुद्रला पाहून वीरही खुश झाला. दोन्ही हात फोनवर आपटू लागला अरे थांब ना, मीरा चिडून म्हणाली. वीरला पाहतच रुद्रला जाणवू आलं की तो खूप रडला त्याच्या आठवणीने. त्याला खूप वाईट वाटलं. त्याच्या रडलेल्या डोळ्यातून एक अश्रू अजूनही त्याच्या डोळ्याखाली स्थिरावला होता. हे पाहूनच रुद्रच्या काळजात कळ उठलीच. त्याने त्याला प्रेमाने हाक मारली, वीरू. तसं वीर फोनकडे पाहू लागला. तितक्यात अक्षय बाहेर आला. हळू आवाजात मीरेजवळ येत, दीदी थांब, असं म्हणत त्याने स्क्रीन रेकॉर्डिंग ऑन केली. म्हणजे परत जर हा रडायला लागला ना तर त्याला हा व्हिडिओ आपण दाखवू शकतो. आणि हसत पुन्हा आत निघून गेला. रुद्र वीरबरोबर गप्पा मारू लागला तसं वीरही हसून त्याला प्रतिसाद देऊ लागला. दोघांचं बोलणं चालू झालं तर इकडे रुद्र काहीतरी बोलायचा आणि वीर उम उम करत हुकार भरायचा. सगळं कळत असल्यासारखं फोन आपल्या हातात ओढून घेतला त्याने. फुरफुर करत रुद्रलाच काहीतरी सांगत होता. इतक्यातच मामी आतून ओरडली, अगं मीरा, लेकराला घेऊन रात्रीचं बाहेर बसू नकोस, जा खोलीत जा. हो मामी, असं म्हणत मीरा आता वीर आणि फोन दोन्ही सांभाळत रूममध्ये आली. वीरला बेडवर ठेवलं आणि त्याच्या बाजूला उशीला टेकून ती बसली. तो फोन घेऊन त्याच्या बाबांशी गप्पा मारत होता तर रुद्रही कौतुकाने त्याला पाहत होता. बराच वेळ वीर मम करत त्याच्याशी बोलत राहिला तर रुद्रही हो हो करत त्याच्याशी गप्पा मारत होता. वीर आत्ताच बराच वेळ रडला होता. रुद्रशी बोलून आता कुठे त्याला बरं वाटू लागलं होतं. बाबा भेटल्याचा आनंद झाला होता. एवढासा होता पण बरोबर सगळ्यांना आपल्या तालावर नाचवत होता. आता बोलून बोलून तो मीरेकडे नजर फिरवून पाहू लागला. हो का, आता आठवण झाली का आईची? बाबांशी बोलून मन भरलं असेल ना? मीरा लगेच गाल फुगवून म्हणाली. तर इकडे तिचं बोलणं ऐकून रुद्र गालात हसला. वीरसुद्धा आता आपल्या लाल चुटूक हिरड्या दाखवून आता हसू लागला. इतका वेळ फक्त रडून दंगा करून झालं होतं. आता रुद्रसोबत बोलून तो थोडा शांत झाला होता. आता त्याला भुकेची जाणीव झाली. मीरेचा पदर खेचू लागला, तिच्या छातीशी तोंड खुपसू लागला. तसं मीराला कळून आलं की त्याला भूक लागली आहे. त्याने मोबाईल बाजूला फेकला आणि हाता दूध हवं म्हणून चिडचिड करत रडू लागला. तसं ती चिडून म्हणाली, देते रे देते, थांब जरा, किती गडबड करतोयस, तुला जरा म्हणून धीर नाही बघ. असं म्हणून तिने त्याला छातीशी लावून घेतलं. इतका वेळ त्याने तोंडही लावलं नव्हतं तर छाती भरून आली होती तिची. आता तो भरभर दूध पित होता तर तिलाही समाधान वाटू लागलं. तिने त्याच्या केसातून हात फिरवला. दूध पीत थकून त्याला घाम आला होता. तो घाम पुसत ती त्याला तोंडाने फुंकर मारून हवा घालत होती. तर इकडे रुद्रने दोघं मायलेक गुंतले आपल्या नादात हे पाहूनच हसून कॉल कट केला. थोड्या वेळाने वीर दूध पीत दमून झोपी गेला तेव्हा मीरेला रुद्रच्या कॉलची आठवण झाली. तिने लगबगीने वीरला व्यवस्थित बाजूला आता झोपवलं आणि फोन पाहिला तर कॉल कट झाला होता. ते पाहून ती गालात हसली. पण आपलं काहीच त्यांच्याशी बोलणं झालं नाही म्हणून तिने पुन्हा आता कॉल केला लावला. ती हॅलो म्हणायच्या आधीच रुद्र म्हणाला, झोपलात का?
झोपला का वीर? अहो आत्ताच झोपला. बरा आहे ना? हो बरा. ऐक ना. हां बोला ना, बोल ना. तोही तिच्या सुरातच म्हणाला. त्यांचं बोलणं ऐकून ती किंचित लटक्या रागाने म्हणाली, माझी नक्कल करू नका हां, ऐका ना. बोल. तो हसत म्हणाला, व्यवस्थित पोचलात ना घरी? तर हो. आणि रश्मीताई? तीही आहे व्यवस्थित. पूर्ण प्रवास तिने झोपून केलाय. तो वैतागत म्हणाला. बरं ऐका ना. अगं ऐकतोय ना, बोल तरी खरं. ते तुम्ही कॉल केल्या केल्या खूप बोलले ना मी. तर तर काय? तो मुद्दामच आता म्हणाला. तर सॉरी. ती नाराजीत म्हणाली. It's okay. वीरने खूप त्रास दिला होता ना, म्हणून चिडली होतीस. नको मनावर घेऊस, रिलॅक्स. पण शिक्षा तर तुला मी करणारच आहे. किती बोललीस तू मला. तो मुद्दाम तिला छेडतच आता म्हणाला होता. अहो आता तर मला समजून घेतलं ना मग. ते वीरच्या बाबांनी तुला समजून घेतलं, तुझ्या नवऱ्यानी नाही, कळलं का? तर अहो काही बोलूही नका हा. इकडे आलीस की व्याजासकट वसूल करेन सगळं काही. पण तात्पुरती शिक्षा तुला आता भोगायला लागणारच आहे. अहो काय? काही कारणं चालणार नाहीत, कळलं? तर बरं बोला, काय शिक्षा आहे? ती आता लाजून म्हणाली. किस दे एक, आतापुरतं तेवढंच बस आहे. ईश, काही काय हो? नाही हां, अजिबात नाही. मला नाही असं जमणार. बघ हां, मग शिक्षा वाढत जाईल. एकचे दोन किंवा जास्तही होतील. बघ मग तुझं ठरव. अहो किती छेडाल? इकडे तुमचं लेक आणि इकडे तुम्ही, दोघांचाही मीच असते दिसते तुम्हाला. ती लटक्या रागाने म्हणाली. म्हणलंय ना काही कर कारण नकोय मला, चल किस दे पटकन. अहो आता आवर दे पटकन. तर हट्टी रुद्र काही ऐकणार नाही हे माहिती होतं तिला. तिने हळूवार मोबाईलवर ओठ टेकवत किस केलं आणि त्याला आवाज देखील आला. तसं तो तिकडे गालात हसला. एक समाधान मिळालं त्याच्या जीवाला. बस खुश? ठेव फोन. ठेव, काळजी घे आणि लागेल तेव्हा लगेच कॉल कर. रुद्र काळजीनीच म्हणाला. तर हो ठेवते आता, जेवणार आहे. तर तुम्ही जेवलात का? नाही अजून जेवल आता. बरं करा जेवण, ठेवते मी. आता इथे मात्र काही क्षणांनी मीरा ती गोंधळून म्हणाली, I love you, take care. तर इकडे त्याचं I love you ऐकून मीरेच्या गालावर शेकडो गुलाबं फुललेली होती. लाजून आता लाल झाली होती ती. तिचा तो लाजून लाल झालेला चेहरा इमॅजिन करून तो तिकडे गालात हसला. ठेवू? रुद्र मुद्दाम म्हणाला. तिने फक्त होकार भरला. बोलायला काही सुचलंच नाही ना तिला. रुद्रने कॉल कट केला. ती मात्र त्याचं बोलणं ऐकून अजूनही गालात हसत होती. तर तो ती अजूनही लाजत असेल असं इमॅजिनेशन करत हसत होता. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.